नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. पेन्शनधारकांसाठी आली नवीन अपडेट. या तारखेच्या पूर्वी जे पेन्शनधारक कर्मचारी निवृत्त होतील त्यांना मिळणार नाही नवीन वेतन आयोगाचा लाभ. चला तर पाहूया याविषयी सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. ही अत्यंत कामाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करून व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका. कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक मोठी बातमी समोर येत आहे. आठवा वेतन आयोग लवकरच लागू होण्याची शक्यता असून ज्याचा फायदा सुमारे 50 लाख कर्मचारी आणि 65 लाख पेन्शनधारकांना होणार आहे. यामुळे त्यांच्या पगारात आणि पेन्शनमध्ये लक्षणीय वाढ होऊ शकते. हा आठवा वेतन आयोग कोणाला लागू होणार आणि कोणाला नाही याबाबत मात्र एक महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. चला तर पाहूया. मिळालेल्या माहितीनुसार 1 जानेवारी 2026 पूर्वी निवृत्त होणाऱ्या पेन्शनधारकांना आता आठव्या वेतन आयोगाचा लाभ मिळणार नाही, ज्यामुळे आता कर्मचाऱ्यांच्या मनात मोठा संभ्रम निर्माण झालेला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सरकार पेन्शनधारकांना दोन भागात विभागणार आहे. 1 जानेवारी 2026 पूर्वी निवृत्त झालेले आणि दुसरे त्यानंतर निवृत्त होणारे कर्मचारी यांच्यात विभागणी केली जाणार आहे आणि त्यावरून आठव्या वेतन आयोगाबाबत लागू करण्याचा निर्णय शासन घेणार आहे. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी राज्यसभेत बोलताना सांगितले की पेन्शनधारकांना मात्र घाबरण्याची गरज नाही आणि त्यांनी स्पष्ट केले की वित्त विधेयकात केलेले बदल केवळ जुन्या नियमांच्या वैधतेसाठी केलेले आहेत, त्यामुळे पेन्शन लाभामध्ये कोणतीही कपात केली जाणार नाही. याशिवाय सरकारकडून असेही संकेत मिळाले आहेत की आठवा वेतन आयोग कर्मचारी आणि पेन्शनधारक दोघांसाठी फायदेशीर ठरणार आहे. आता सरकार ते कधी लागू करते आणि पगार किती वाढते याकडे मात्र आता सर्वांच्या नजरा लागलेल्या आहेत.